भिजत घातलेली काय त्याला मोड आले. मीठ घालायचं थोडं. कुकरमध्ये उकडवून घ्यायचे. आडवा दालचिनी, सफेद तीळ, खसखस, धने, जिरं, बडीशेप, काळी मिरी, लवंग. सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. भाजून घेतलं आहे, काढून घेऊया. तेल घालायचं आहे. थोडा कांदा लाल झाला की आलं आणि लसूण घालून घ्यायचं. त्याच्यात खोबरं घालायचं, सुकं खोबरं असेल तर थोडंसं खोबरं घालायचं, ढवळून कोथिंबीर आणि टोमॅटो, दोन टोमॅटो घेतले, त्याला ढवळून घ्यायचं. ह्याच्यात पाणी घालायचं नाही आहे, टोमॅटो आहे तर त्याच्यानं टोमॅटोच्या ह्याच्याने ते हे होणार, बारीक होणार. चमचा तेल टाकलं की राई घालायची, लसूण घेतली आहे, जराशी चेचून ती घालायची, कढीपत्ता घालायचा, कांदा घालायचा, थोडा हिंग घालायचं आणि याला ढवळून घ्यायचं.
कांदा जरा लाल मटकी घेतली आहे, घालून घ्यायची. ते आपण वाटून घेतलेला मसाला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे आपण गरम मसाला वाटलेला आपण घालून घ्यायचा आहे.
हेच पेटव.
दही घालून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे त्यावेळेला, आता दही फा हे होणार, फाटणार ते. हळद घालून घ्यायची आहे. आपल्याकडचा मसाला दोन थोडासा गरम मसाला त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. नको आहे तिथे ती आपण फोडणी दिलेली घ्यायचं आहे. ते आपण वाटण वाटलेलं ते भांड्यातलं पाणी त्याला ढवळून घ्यायचं. अजून पाणी हवं असेल तर गरम करून बाजूला ह्याच्यात घालायचं आहे. आपल्याला किती घट्ट पातळ रस्सा हवं तसं. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. कोथिंबीर ठेवायचं, पटकन उकळी पण येईल आणि कलर चांगला येतो, तर्री चांगली येते. आता झाकून उकळी आली.
आहे.
काय थोडं थोडं मला दीदीला.
पुढची महत्वाची बातमी. मुंबई पोलिसांचा राजा या वर्ल्ड मनी स्कॅम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेश पालखीपूजन सोहळा अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळेला पोलिसांच्या लोगोचा अनावरण अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं.